सो जसं मी सांगितलं, स्टेजनुसार लक्षणं सेपरेट नसतात. ॲडव्हान्स स्टेजमध्ये तेच लक्षणं सिरियस किंवा जास्त सिव्हिअर असतात. स्टेजेस काय आहे ते पण आपण समजून घेऊ. सेम डायग्राम, आपल्याला इथून जर ट्युमर सुरू झाला तर ते वरच्या साईडला युट्रसला कुठपर्यंतही इन्व्हॉल्व करू शकतो, त्याला आपण डिसरिगार्ड करतो. आणि नुसतं सर्विक्स आणि या एवढ्याच भागाला जर लिमिटेड आहे तर त्याला अर्ली स्टेज किंवा स्टेज वन असं म्हणू शकतो. त्यानंतर इथे बाजूला एक सॉफ्ट टिश्यू असतो, त्याला आपण पॅरामेट्रियम किंवा पॅराकॉल्पॉस असा एरिया आपण म्हणतो. ते सगळ्यात इझी पाथवे फॉर एक्सपान्शन किंवा स्प्रेड असतो. सो तिथपर्यंत जर गेला तर तो नेक्स्ट स्टेज म्हणजे स्टेज टूला झाला. त्याच्यामध्ये सुद्धा काही बायफर्केशन्स आहे. So two A two B असं पण होतो. स्टेज थ्री, स्टेज फोर म्हणजे त्याच्यातून निघून आता ते खालच्या साईडला वजायनाला पण स्टेज थ्री आपण म्हणतो. आणि किंवा आजूबाजूला इथे लिम्फ नोड्स असतात. सो जे इथून ब्लड सप्लाय जिथून येतो त्याच्या एक नॉर्मल ग्रंथी असतात, त्यांना आपण लिम्फ नोड म्हणतो. ते तिथे प्रेडिक्टेबल जर गेले आहे, जे कुठलाही एम आर आय किंवा पेट स्कॅनमध्ये खूप वेळा आपल्याला समजतं, तर त्याच्यामध्ये त्याला आपण स्टेज थ्री सी म्हणतो. अँड त्याच्याही पलीकडे जर आजूबाजूला जे लघवीची जागा आहे, संडासी जागा आहे किंवा इतर ठिकाणी जर पसरला आहे तर त्यांना आपण स्टेज फोर म्हणतो.